काँग्रेसचे नेते praful gudhe यांनी मुख्यमंत्री फडणवीसांवरती निशाणा साधला. राजकीय पक्ष फोडणाऱ्यांना प्रभाग फोडण्यासाठी वेळ लागणार नाही असंही गुडघे म्हणाले. फडणवीस फोडाफोडीचे एक्सपर्ट असून त्यांनी वेशांतर करून दोन पक्ष फोडले असा घणाघात सुद्धा गुडघे यांनी केलेला आहे.
भारतीय जनता पक्षाचं जे सरकार आहे, त्यांचे जे प्रमुख आहे ते तर फोडाफोडीच्या राजकारणामधले एक्सपर्ट आहे. ते राज्य अनेक राजकीय पक्ष त्यांनी फोडले, तिथे प्रभाग फोडण्यामध्ये त्यांना खूप अधिक त्यांच्या बायाचा खेळ येतो. त्या दिशानिर्देशामध्ये म्हटलंय की dalit वस्त्यांना साधारणतः विभागू नये, minorities वस्त्यांना विभागू नये. मात्र ह्या संपूर्ण दिशानिर्देशांचं ते निश्चितपणानं खात्रीलायक उल्लंघन करतील आणि आमच्या आक्षेप हरकतीनंतरही त्यावर कुठलीही सुनावणी होणार नाही याच्यावर आमचा ठाम विश्वास आहे. प्रत्येक ठिकाणी हस्तक्षेप करणे, वेषांतर करणे हा त्यांचा आवडता छंद आहे. रात्री वेषांतर करून जाणे आणि पक्ष फोडणे हा छंद आहे. आता इथे वेषांतरणाची गरजच नाही, फक्त निर्देश द्यायचे आहेत.